इंद्रायणीचं पसायदान. 22 जून. देशभक्ताची वेदना देशभक्तालाच कळते. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौ. ज्योती दहिफळे. पाऊस येतो, माती ओलावते, मातीचा गंध सुटतो. त्या गंधानं वारा वेडापिसा होतो. हा गंध कुठं नेऊ अन कुठं नेऊ असं वाऱ्याला होऊन जातं. वारा हा गंध सगळीकडे घेऊन जातो, आपल्यापर्यंत घेऊन येतो. वाऱ्यासोबत तो गंध आपल्याला भेटतो तेव्हा वाटतं आपणही मातीचा गंध व्हावं, आपल्यामुळं कुणी असं धुंद व्हावं. मातीचा गंध जेवढा मातीला कळतो तेवढा इतर कुणाला कळत नसावा. देशभक्ताचे चरित्र वाचताना असंच होतं. वाटतं आपणही असंच देशभक्त व्हावं. देशभक्तीपासून आपण विभक्त होत चाललो, हे काही बरं नाही. भक्तीसाठी भक्त असावा लागतो. भक्तीशिवाय भक्ती झंकृत होत नाही. भक्त हेच भक्तीचं स्पंदन असतं. भक्त हेच भक्तीचं आंदोलन असतं. भक्त हेच भक्तीचं सम्यक दर्शन असतं. देशभक्त हीच देशभक्तीची अभिव्यक्ती असते. देशभक्ती ही आपली अभिव्यक्ती असावी. आपली देशभक्ती पाहून इतरांनाही वाटावं की आपणही देशभक्त व्हावं. देशभक्ती म्हणजे नेमकं काय? देशभक्त असतो कसा? हे देशभक्त झाल्याशिवाय कळत नाही. एका देशभक्ताचा देशभक्तीभाव जेवढा दुसऱ्या देशभक्ताला कळू शकतो तेवढा दुसऱ्याला कळू शकत नाही. सगळेच देशभक्त एकाच साच्यातले नसतात कधीच. सगळ्यांची देशभक्तीची भावना एकच असली तरी देशभक्तीची शैली वेगळी असू शकते. काही देशभक्तामध्ये शैलीचे समान धागे असतात. म्हणूनच नामदार गोपाळकृष्ण गोखले जेवढे महात्मा गांधीजींना कळाले असतील तेवढे इतर कुणाला कळाले नसतील. महात्मा गांधीजी जेवढे विनोबाजींना कळाले असतील तेवढे इतर कुणाला कळाले नसतील. महात्मा गांधीजी जेवढे विनोबाजींना कळाले असतील तेवढे इतर कुणाला कळाले नसतील. महात्मा ज्योतिबा फुले जेवढे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाले असतील तेवढे इतर कुणाला कळाले नसतील. जोसेफ मॅझिनी जेवढे स्वातंत्र्यवीर सावरकरांना कळाले असतील तेवढे इतर कुणाला कळाले नसतील. मात्र हे सगळे देशभक्त आपल्याला कळायला हवेत. त्यासाठी आपल्याला देशभक्त व्हावं लागेल. सुगंधाची वेदना जेवढी सुगंधाला कळते तेवढी इतर कुणाला कळत नसावी. सुगंधाची परिभाषा कळायला सुगंधच व्हावं लागतं.
जोसेफ मॅझिनी इटालियन देशभक्त आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हिंदुस्थानी देशभक्त. उत्कट देशभक्ती हा दोघांमधला समान धागा. स्वतःच्या आयुष्याचं रान झालं तरी हरकत नाही, पण देशाचं रान होऊ द्यायचं नाही. देश तुटू द्यायचा नाही. देशाचे झालेले तुकडे जोडायचे, एकात्म करायचे. तुकड्यांमधले व्रणसुद्धा पुन्हा दिसायला नको. मातृभूमी ही तुटलेली नसते कधीच, तिला तुटू द्यायचं नसतं कधीच, हा दोघांचाही ध्यास आणि श्वास. जोसेफ मॅझिनी हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं प्रेरणास्थान होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांना तर जे जे उत्तम, उदात्त, उन्नत, महन्मधुर ते तेची ओढ होती. जोसेफ मॅझिनीला भगवान मॅझिनी असं म्हणताना स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उत्कट भक्तिभाव दाटून येणं स्वाभाविक होतं. तुकडे तुकडे झालेल्या इटलीला एकात्म करणारा जोसेफ मॅझिनी हिंदुस्थानी लोकांना कळावा ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची तळमळ होती. म्हणूनच इंग्लंडमध्ये गेल्या गेल्या सावरकरांनी जोसेफ मॅझिनीचे आत्मचरित्र अनुवादित करण्याचा संकल्प सोडला होता. 22 जून 1805 हा जोसेफ मॅझिनीचा जन्मदिन. जिनोआ हे त्याचं जन्मगाव. मॅझिनी कायद्याने पदवीधर झाला खरा, पण वकिलीतून मिळणाऱ्या अर्थाचं त्याला आकर्षण नव्हतं. जुलमी ऑस्ट्रियन साम्राज्यशाहीच्या जोखडातून आपली मातृभूमी मुक्त करायची, मुक्त मातृभूमीवर स्वातंत्र्याची पताका फडकवायची हा मॅझिनीच्या मनातला विचार आचार होण्यासाठी आतुरला होता. जुलमी सत्ताधीशांनी जनतेचं केलेलं असह्य जगणं त्याला असह्य होत होतं. कार्बोनरी नावाच्या गुप्त संघटनेनं ह्या जुलमाविरुद्ध आंबवलेला सशस्त्र क्रांतीचा मार्ग मॅझिनीला जवळचा वाटला होता. राष्ट्रवाद हाच खरा धर्म होय ह्या त्याच्या ललकारीनं इटलीला जाग आली होती. आपल्या तुकड्यांना एकात्म करण्यासाठी इटली सज्ज झाली होती. जुलमी सत्ताधीशांनी मॅझिनीला हद्दपार केलं. तो पॅरिसला गेला. तिथं त्यानं यंग इटली ही क्रांतिकारी संघटना स्थापन केली. गॅरिबॉल्डीसारख्या जहाल देशभक्तांनी मॅझिनीला साथ दिली. विभागलेला इटली चारित्र्य, शिक्षण व स्वार्थत्याग ह्यांनी भरलेल्या स्वातंत्र्याची चळवळीनं एक झाला, स्वतंत्र झाला. इसवी सन 1870ला इटलीनं स्वातंत्र्यक्षण अनुभवला. मॅझिनीनं इटलीचं एकीकरण साधलं.
हिंदुस्थानाच्या बाबतीत स्वातंत्र्यवीर सावरकरांना तोच अखंड ध्यास होता. मॅझिनी हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं प्रेरणास्थान ठरणं स्वाभाविक होतं.